श्री स्वामी समर्थ अक्कलकोटात मोरोबा कुलकर्णी नावाचे स्वामी समर्थांचे निसीम भक्त राहत होते ते रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या दर्शनाला जायचे स्वामीसुद्धा कधीकधी मोरोबा कुलकर्णी यांच्या घरी जायचे एकदा काय झाले स्वामी मोरोबांच्या घरी गेलेले असताना मोरोबांच्या पत्नीच्या पोटात अचानकपणे दुखू लागले तिला वेदना असह्य होऊ लागल्या स्वामी घरी आलेले होते म्हणून तिने त्या वेदना मुकाटाने सहन केल्या स्वामींची स्वारी परत निघाली तेव्हा पत्नीने स्वामींना निरोप दिला स्वामी वडाच्या झाडाखाली आसन मांडी घालून बसले रात्र कोंडाटू लागली स्वामींचे सेवक स्वामींना म्हणत होते की स्वामी मध्यरात्र उलटायची वेळ झाली आपण थोडा वेळ झोपा स्वामींनी सेवेकऱ्यांकडे लक्ष दिले नाही आणि ते ध्यानस्थ बसले त्यांना अंतर्ज्ञानाने कळले होते की आपल्या भक्ताच्या पत्नीच्या पोटात जबरदस्त दुखते आहे मध्यरात्रीच्या सुमारास ती स्त्री उठली हळूच घराचा दरवाजा उघडला परसदारी गेली तिथे एक खोल विहीर होती केवळ वेदना सहन होत नाहीत म्हणून तिने जीवाचा शेवट करायचा ठरविले होते ती विहिरीशी उभी राहिली स्वामींचे स्मरण केले आता उडी टाकणार इतक्या स्वामी ध्यानातून बाहेर आले आणि सेवेकरांना म्हणाले अरे विहिरीत कुणी जीव देतो आहे का पहा सेवेकरी म्हणाले महाराज इथे जवळपास विहीर नाही आणि एवढ्या मध्यरात्री कोण जीव द्यायला जाणार आहे समर्थ म्हणाले तुम्ही खूप शहाणे आहात धावत जा आणि मोरोबा कुलकर्णाच्या परसदारी जी विहीर आहे तेथे ते कोणी स्त्री जीव देते का पहा स्वामींची आज्ञा झाली म्हणून सेवेकरी धावत धावत मोरोबा कुलकर्णाच्या परसदारी गेले तेथे त्यांना ते ते पांढरेश्वर वस्त्र नेसलेली मोरोबांची पत्नी दिसली ती विहिरीशी उभी होती तिने हात जोडलेले होते ती आता उडी टाकणार एवढ्याने ते सेवे करीत तिथे जाऊन पोहोचले तिचा हात घट्ट पकडून तिला मागे खेचले आणि समर्थांच्या समोर आणून तिला उभे केले मोरोबांना हे कळले आणि ते सुद्धा धावत धावत तिथे आले आपली पत्नी स्वामींच्या समोर उभी आहे हे, हे त्यांनी पाहिले मोरोबांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला म्हणाले स्वामी तुमचे आमच्यावर खूप उपकार आहेत संकटाचे निवारण तुम्ही केलेत स्वामी म्हणाले मोरोबा सुंठ खायला दिली पत्नी की पत्नीची पोटदुखी थांबेल त्याप्रमाणे मोरोबांनी पत्नीच्या तोंडात सुंठ टाकली आणि त्या क्षणी तिची पोटदुखी थांबली तिला एकदम बरे वाटू लागले स्वामींची कृपा झाली होती स्वामीचे सांगत ते सत्यात उतरते ही प्रचिती मोरोबांना आली होती माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तानं उत्तम श्रवण आणि संत संगत ह्याचा आपण करीत असलेल्या साधनेवर निश्चित परिणाम होतो संतसंगतीत जीव प्रसन्न होतो संत भगवंतासंबंधी सांगतात त्यामुळे चित्तात तरल भाव उमटतात भगवंत विचार विचारच साधकाला प्रसन्न करतो हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा कारण भगवंत विचार म्हणजे शाश्वत विचार शाश्वत सत्य फक्त एवढेच आहे की नवविद्या भक्तीतली श्रवणभक्ती माणसाला भगवंताच्या जवळ आणते